श्री सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत एक हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपासून ते एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन हजार पाचशे रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
उदरनिर्वाहासाठी आलेल्या कुटुंबातील लहान मुलाचे अपहरण एक Sangli शहराला लागलेला कलंक. महाराष्ट्रामध्ये Sangli अनेक बाबतीत प्रसिद्ध आहे, मग ते राजकारण असो की समाजकारण असो. माणुसकीच्या बाबतीत तर Sangliचा हात कोणीही धरू शकत नाही. अशा या Sangliमध्ये एक लाजिरवाणी गोष्ट घडली आहे. या घटनेमुळे Sangliवर एक कलंक लागला आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. Sangli येथील विश्रामबाग चौकामध्ये असणाऱ्या डिवायडरजवळ परराज्यातून उदरनिर्वाहासाठी विक्रम बागरी आपल्या कुटुंबासह आले होते. ते रस्त्यावर फुगे विकून आपल्या परिवाराचा चरितार्थ चालवत होते. दिवाळीची धामधूम सुरू असताना दिनांक वीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा ते एकवीस ऑक्टोबर रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास त्यांनी मुक्काम केलेल्या मोकळ्या जागेवरून त्यांचे अवघे एक वर्ष वय असणाऱ्या साहिल या मुलाचे अज्ञात व्यक्तींनी अपहरण केले आहे. याबाबतची विश्रामबाग पोलिसात नोंद करण्यात आली असून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग Sangli पथकासह पोलीस यंत्रणा या मुलाच्या शोधासाठी कामाला लागली असून याबाबत कोणाला माहिती मिळाल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.